गोंडवागोलीनंतर वाघ किंवा बिबट्याचे ठसे आढळले चक्क जवलापूर परिसरामध्ये. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार, मी संकेत अफाले. काही दिवसांपासून गोंडवागोली, कुणबीवागोली, पायवीर या परिसरामध्ये पट्टेदार वाघाचे दर्शन झाल्याने परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. तसेच काही काही शेतकऱ्यांच्या शेळ्या जनावरे खाल्ल्याचे सुद्धा समजले होते. सदरची बातमी प्रकाशित होताच वन विभागाची टीम पायवीर शेतशिवारात दाखल झाली. परंतु वन विभागाने पंचनामे केले, त्यावर त्यांना ठसे आढळून आले. त्यांच्या मते हा वाघ नसून बिबट असल्याची माहिती त्यांनी दिली. परंतु स्थानिक काही नागरिकांनी पट्टेदार वाघ असल्याचे सांगितले. आज पथ्रोट हद्दीत जवलापूर शिवारामध्ये वाघ किंवा बिबट्याचे ठसे आढळून आले. जवलापूर येथील पोलीस पाटील यांनी ठसे आढळल्याची माहिती तलाठी यांना दिली. संबंधित ठसे हे वाघाचे किंवा बिबट्याचे आहे का हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला. परंतु वाघ किंवा बिबट हे हिंसक प्राणी आहेत, त्यामुळे संपूर्ण परिसर मध्ये भीतीचे वातावरण सध्या निर्माण झालं आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी घटनेची गंभीरता लक्षात घेऊन परिसरात असलेला वाघ किंवा बिबट याला जेरबंद करावे अशी मागणी परिसरामध्ये सध्या होत आहे. वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.